नमस्कार मित्रांनो, आज अठ्ठावीस जून. आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमधील पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये आज पावसाचा जोर वाढण्याची देखील शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज अठ्ठावीस जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस होऊ शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जो काही राज्याच्या उत्तर भागावर कमी दाब होता, महाराष्ट्रालगतचे जे काही राज्य आहे जसं की गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या परिसरावरचा जो काही कमी दाब होता हा कमी दाब आणखी काहीसा उत्तरेकडे सरकला आहे. त्यामुळे जो काही उत्तर भागातील जो पावसाचा जोर होता तो काहीसा कमी होऊन जाणार आहे आज, तर काही भागामध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. गुजरात आणि आसपासच्या परिसरावरचा कमी दाब पश्चिमेकडे सरकला आहे. अरबी समुद्रामध्ये खोल अरबी समुद्राकडे सरकताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचबरोबर इकडं नाशिक, अहिल्यानगर तसेच पुणे विभाग, पुणे, सात सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये आजही जोरदार वारे बघायला मिळतील. ताशी वीस ते पंचवीस या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तसेच कोकण विभागामध्ये आज पाऊस पावसाचा जोर कायम राहील. काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये हा जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये दक्षिण कोकणामध्ये देखील आज हलक्या ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. दुपारी आणि दुपारनंतर काही भागामध्ये कोकण विभागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी भाग बदलत हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये आज विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम सरीची शक्यता आहे. दुपारनंतर मुख्यत्वे करून आपण स्क्रीनवर बघू शकता शिरपूर, धुळे, जळगाव वगैरे या परिसरामध्ये भाग बदलत हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी आज पावसाची शक्यता आहे. इकडं मालेगाव, मनमाड, कन्नड, पाचोरा, सिल्लोड, वैजापूर या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील आहे, परंतु जोरदार पाऊस फारच कमी ठिकाणी शक्यता. दुपारनंतर मुख्यत्वे करून पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. दुपार दुपारपर्यंत बऱ्याच ठिकाणी उन्हाची ताप आपल्याला बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे.
मुख्यत्वे करून गडचिरोली आणि आसपासचा परिसर, त्यामध्ये आपण स्क्रीन बघू शकता. देसाईगंज, अरमोरी, मुरमगाव, गडचिरोली या परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. मूल, शिंदेवाही, चंद्रपूरच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम एक दोन ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. तुरळक परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ बऱ्याच भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी बघायला मिळेल. बुलढाणा, वाशिम या परिसरात देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस असेल. संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात पावसाचा जोर राहील. त्यामध्ये नांदेड, नांदेडचा आसपासचा परिसर, पारली, अहमदपूर तसेच लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. बीडमध्ये संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, सर्वत्र पावसाचा जोर नाही. परभणीमध्ये सैलू आसपासचा भाग हलका पाऊस बघायला मिळेल. हिंगोलीमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच इकडं अमरावती विभागातील यवतमाळ आणि वाशिमच्या परिसरात देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. बुलढाण्यामध्ये हलका ते मध्यम, अमरावती, अकोलामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता ठिकठिकाणी. नाशिक विभागामध्ये आज पावसाचा जोर कमी राहील. पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरीची शक्यता. इतरत्र बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी आहे. काही काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. अहिल्यानगर देखील मध्ये देखील आज पावसाचा जोर आहे तो कमी राहण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणीच हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये कोकण विभागालगतच्या भागामध्ये पावसाचा जोर राहील. पुणे, सातारा, सांगली या परिसरामध्ये इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. संध्याकाळचा हा अंदाज आहे संध्याकाळपर्यंत. तर दुपारनंतर हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळेल. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.